श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, असेच नवनवीन मोटिवेशनल व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूचे पाय आहे डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरुमाऊली आहेत मार्गदर्शनाला. जरा का थोडेही भरकटणार, माऊली लगेच डोळे वटारणार. हाताशी धरले आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला. ब्रह्मांड ही थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला, अनंत जन्मीचे पुण्य आलय फळाला. जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, तसा स्वामींचा आपल्या साऱ्यांना. नुसते दर्शनही होते पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, स्वामींचे पाय आहे डोके ठेवायला. बाळा शांत रहा, तुला काहीही करण्याची गरज नाही. मी तुझ्या समस्यांवर काम करत आहे. फक्त माझ्या चमत्काराची वाट बघ. योग्य वेळ आली की तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होणार. तुझ्या अपेक्षापेक्षा जास्त पटीने तुला मिळणार आहे, ज्याचा तू कधीही विचार केला नसेल. हा स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी आई, मी तुझं बाळ आहे, मला तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. माझ्या बाळा, तुझ्या आर्थिक, भावनिक खूप वेळा विश्वासघात झाला आहे. तुझं मन खूप वेळा दुखावलं गेलं आहे. तरीही तुझ्या वादळात तू उभा आहेस. कारण का माहीत आहे का? कारण मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. माझी शक्ती नेहमी तुझ्या सोबत असते. त्यामुळे वाईट गोष्टींकडे, वाईट बोलणाऱ्यांकडे लक्ष देऊ नको. स्वामी म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव, थोडा धीर ठेव, तुझे सर्व चांगलेच होणार आहे. बाळा, नियतीसमोर गुडघे टेकलेस तर नियती तुला पराभूत करेल. मात्र तुमच्या ध्येयासाठी नियतीशी झुंज धरा, निश्चितच विजय तुमचा असेल. आमच्या बोलण्यावर विश्वास ठेव, राहिलेला काळ आमचे नामस्मरणात घालव.
मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो आहे. म्हणून निर्धास्त रहा, बिंदास रहा. माझ्यावर प्रेम आहे तर मग माझ्या विचारांचे पालन कर. कुणीही तुझे काहीही बिघडू शकणार नाही. कोण कसे कर्म करतो, तुझ्याबद्दल काय वाईट बोलतो, त्यांना तू प्रतिउत्तर करू नको. त्यांच्या कर्माचा हिशोब मी नक्कीच घेणार आहे. तू फक्त योग्य वेळेची वाट पहा. नित्य माझे नामस्मरण कर. निस्वार्थ कर्म करत राहा. निस्वार्थ कर्म हाच एक मानवी धर्म. बाकी मनाचा पसारा आहे. कुणाच्या वाईट विचारानं तुझं काहीही वाईट होणार नाही, कारण तुझा कर्ता आणि करविता नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तुझी कोणतीही अडचण असू दे, इतरांना सांगण्यापेक्षा एकदा मला सांग. मी एका क्षणात ते दूर करेन. हा माझा शब्द आहे. मनापासून हाक मार, मी नक्कीच तुझ्यासाठी धावत येईन. संकटात असताना तुम्हाला मठात येणे, पोथी वाचन किंवा इतर धार्मिक विधी जमणार नाही, कारण तेव्हा तुमची मनस्थिती तशी नसते. त्यावेळेत आणखीन दुःखी राहण्यापेक्षा जाता येता, उठता बसता, कोणत्याही अवस्थेत, कोणत्याही ठिकाणी फक्त माझे नामस्मरण करीत राहा. मी नक्कीच तुझ्या संकटांना धावून येईन. मी सदैव तुझ्या पाठीशी असेन. माझा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मी आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तयार आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. जीवनात अडचणी कितीही असो, चिंता केल्यावर त्या अजून जास्त होतात. शांत राहिल्यावर त्या कमी होतात आणि परमात्म्यात रमून राहिल्यास संपून जातात. आणि परमात्माचे आभार मानले तर अडचणी आनंदात बदलतात. स्वामी म्हणतात, नको हो उदास, मी आहे तुझ्या आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझा विश्वास. कोणत्याही सकारात्मक विचारांना कधीही कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही.
त्यामुळे सकारात्मक विचार ठेवा. नकारात्मकता तुमच्या आयुष्यातना उचलून फेका. जे काही आपल्या आयुष्यात घडत असतं ते फक्त स्वामींच्या इच्छेने घडत असतं. स्वामींची इच्छा नेहमी आपल्या बालकांसाठी चांगलीच असते. त्यामुळे तुझ्या आयुष्यात जे दुःख होत आहे त्याबद्दल स्वतःला दुःखी करून घेऊ नकोस. कारण कुणीही कितीही तुला चुकीचं किंवा खोटं समजू दे, पण जर तू खरा असशील तर जो वर बसला आहे ना तो सगळ्यांचा हिशोब हा ठेवतोच. माझ्याकडे सर्व लोकांचा हिशोब आहे. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी तू तुझ्या मनावर विजय मिळवशील त्या दिवशी तुला आपोआप मार्ग सापडेल. चांगल्या कर्माचं फळ हे मिळतंच, आज नाही तर उद्या मिळतं. विहीर जितकी खोल असेल तितकंच गोड पाणी मिळतं. जीवनात दोनच वाक्य नेहमी लक्षात ठेवा. मनाप्रमाणे झाले तर ईश्वराची कृपा आणि मनाविरुद्ध झाले तर ईश्वराची इच्छा. दोन्हीमध्ये तुम्हाला समाधान हा मिळणारच. वास्तुस्थितीचा स्वीकार करून तिला सुरेख आकार देण्याचा प्रयत्न करणे हीच यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. होणार नाही कधीच अनर्थ जर तुझ्या मुखात असेल, होणार नाही कधीच अनर्थ जर तुझ्या मुखात असेल श्री स्वामी समर्थ. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.